नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. सध्या महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे. महाराष्ट्र राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष असून या महिन्यात सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची मागणीही करण्यात आली आहे. ते साठ वर्ष करण्याची शासनाची तयारी सुरू आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर देशातील पंचवीस राज्यांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्ष आहे, तर महाराष्ट्र आणि गुजरातसह इतर बाकी राज्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्याचे आश्वासन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने मुख्यमंत्र्याचे शासकीय निवासस्थान वर्षा बंगला, मुंबई येथे विविध मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती व शासकीय कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भातील या बैठकीला मुख्यमंत्र्याचे अप्पर मुख्य सचिव भूषण गगराणी हे सुद्धा उपस्थित होते. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे केंद्र सरकारच्या धर्तीवर वय साठ वर्ष करणे तसेच जुनी पेन्शन योजना लागू करणे यासह विविध मागण्यांवर राज्य अधिकारी महासंघाने चर्चा केली. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत प्राधान्याने कार्यवाही करण्यात येईल, असे माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या समितीसमोर आपली बाजू मांडण्यासाठी पुरेसा वेळ देण्याची विनंती अधिकारी महासंघाने केली. राज्य अधिकारी महासंघाचे संस्थापक व मुख्य कल्ला सल्लागार जी डी कुलथे यांनी यासंबंधी बोलताना सांगितले की सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने विचार करण्याचे आश्वासन दिले. केंद्र सरकारच्या धर्तीवर देशातील पंचवीस राज्यांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष आहे आणि महाराष्ट्र आणि भारतातील काही राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्ष आहे. राज्य अधिकारी महासंघाचे संस्थापक मुख्य सल्लागार जी डी कुलथे यांनी सांगितले, या महिन्यात महाराष्ट्र राज्य अधिकारी व कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. आता मुख्यमंत्री कधी निर्णय घेतील याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून आहे. व्हिडिओ आपल्याला आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.